तर मित्रांनो, फायनली परीचा पूर्णपणे मेकअप झालेला आहे आणि परीला जिजाऊ माता बनवलेला आहे. एवढी क्यूट दिसायला. तर प्लीज जास्त बघू नका, नजर लागेल माझ्या लेकराला. तर चला दाखवतो. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आहे जयंती, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. तर शाळेवर मी परीला सोडवायला गेलो होतो. त्यांनी म्हणले 2 मिनटं थांब, म्हणून मी पटकन फास्टमध्ये आलो. आणि माझं विशेष म्हणजे काय झालं होतं, चहा पिलो नव्हतो, काय नव्हतं, असाच गेलो होतो. मग ते म्हणले 10-15 मिनिटांनी चालू होणार आहे, तर या. मग मी मस्त फास्ट आलो आहे आणि आता मी शाळेवर चाललेलो आहे. तर बरेचशा लहान लहान मुलींना असं जिजाऊ माता लुक केलेला आहे. तर परीचा पण लुक करायचा होता, पण परी एवढी आजारी होती की तिची तब्येत काय बरोबर नाही आहे. तर तरी पण आज आपण काय करूया, आता ते आजारी आहे पण घरी आम्ही आमच्याकडे ते परीच्या आत्या तुम्हाला माहिती आहे, त्यांचं ड्रिपरीचं हे आहे, तर त्यांच्याकडे जाऊन आम्ही ते घेऊन येणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओच्या शेवटी परीचा जिजाऊचा लुक तुम्हाला बघायला नक्की मिळेल. तर चला मग मी आता शाळेत चाललेलो आहे. त्यांना म्हणून 10 मिनिटात येतो. तर ओके चला, तिथं बरेच काय तुम्हाला लहान लहान लेकराचे लुक बघायला मिळतील. मस्त मस्त खूप छान छान दिसत आहेत लेकरं. चला मग.
आपण आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. यानंतर शाळेतील मुलांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल छोटी छोटी भाषणं पाठ केलेली आहेत, ते भाषणं आता सादर होतील. आता पहिल्यांदा इयत्ता चौथीचे वळीन समद मुलांनी हा आपलं भाषण सादर कर.
राष्ट्रमाता जिजाऊ यांचा जो कारभार होता हा पारदर्शक कारभार होता. त्यांचं पती शहाजी राजे हे सारखे दौऱ्यावर जायचे आणि घरी नसताना शिवाजी महाराजांना त्यांनी घडवलं. त्याच्या मागचं आपण एक प्रेरणा घेतली पाहिजे. शिवाजी महाराज, माझं एक गुरुजींना म्हणणं आहे की विचारमंच म्हणलं पाहिजे. आपण व्यासपीठ म्हणतो, हा आपला विचारमंच आहे. शाहू महात्मा ज्योतिराव फुलेंनी पहिली शिवजयंती या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची केली. त्याच्या अगोदर कोणी शिवजयंती केली नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर ह्या महानायकांनी या महाराष्ट्रामध्ये आम्ही 50% आहोत आणि आमचं सुद्धा भारत देश हा स्त्रीप्रधान देश होता, स्त्रीप्रधान देश होता सर. का तर जी भवानी माता आहे, ह्या भवानी माते जर बघितलं तर तिला देवी केलेलं आहे आजच्या परिस्थितीमध्ये. ती एक राज्यकर्त्या होत्या. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही कुठल्या श्रीरामाचं जय श्रीराम म्हणले नाहीत, हर हर महादेव म्हणले. मग त्यांच्यामधनं त्यांची प्रेरणा होती सैनिकांना देण्यासाठी.
जय शिवाजी, जय महात्मा ज्योतिराव फुले.
धन्यवाद. आता सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप होईल आणि नंतर कार्यक्रम सांगता होतील.
तर शिवजयंतीचा कार्यक्रम पूर्ण संपलेला आहे. आता अर्धा तास टाइम आहे अजून. तर परीला म्हणलं शाळा सुटलेली नाही तर ती घरी घरीच गडबड आहे. बाळा, अजून अर्धा तास टाइम आहे तुझ्या शाळेला. ह्यांची लहान लेकराची 11 वाजता सुटते ना, पण आज शाळा सुट्टी आहे, पण तरी पण ह्यांना अर्धा तास सुट्टी आहे. रे बाळा जा, तुक बाई बोलवतात. अ? अरे शाळा नाही सुटलेली तुझी. हा, 15 मिनिट राहिली फक्त शाळा. बरं थांब, मी इथंच बसतो. तर ओके मित्रांनो, संपलाय सगळे शिवजयंती वगैरे. ओके, तर मित्रांनो फायनली परीचा पूर्णपणे मेकअप झालेला आहे आणि परीला जिजाऊ माता बनवलेला आहे. एवढी क्यूट दिसायला लागली की पोरगी उठलेलीच आहे बाळा. तर प्लीज जास्त बघू नका, नजर लागेल माझ्या लेकराला. तर चला दाखवतो. तर फायनली मित्रांनो बघू शकता परीला. ये हे. तर मग मित्रांनो कसा झाला आहे मेकअप जिजाऊ मातेचा? ओयो.
परी, ए बाळा.
झोपलाय.
ए बाळा, आता काय व्हिडिओ बनवणार आहे तू?
मोठा व्हिडिओ.
आता कुठला व्हिडिओ झाला सांग बरं त्यांना.
शिवाजी महाराज.
शिवाजी महाराजांचा व्हिडिओ झाला ना?
पप्पा, हो का?
हा. शिवाजी महाराजांचा व्हिडिओ झाला ना?
पप्पा, मी चाटू शकते.
नाही बाळा, ते घाण आहे तिथं, तलवार धुतलेली नाही बाळा, तशीच ते मॅन मधली आहे. बाळा, त्यांना सांग की आम्ही आता
आतमध्ये कशाला नेलती माहिती का? हे धुईला.
होय.
हा, मी बघितलंय.
अच्छा, आता व्हिडिओ कसला बनवणार आहे सांग की.
बाबा, का माझ्या हातात तशी तलवार तशी.
काय काय?
कशी हात तलवार धरली.
कशी?
अशी मग.
नीट खूपच ती खूपच असं.
त्याला टोपी मिळत नाही म्हणून राहिली.
खूपच.
अरे बाप एवढं.
बरं, एकदा आडवी काढून दाखवू एकदा.
रात करायचं नाही.
नात करायचं नाही. एकदा आडवी काढून दाखवू रागात मागासारखी.
अयो.
हास नको ना बाळा.
रागात रागात.
थांबे, मम्मी.
बसा ना परीला. स्टार्ट. तस काय करते रागात बुके असो.
उभी धरायची, उभी धरा.
बरं, जाऊ दे जाऊ दे. असाच व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो इंस्टाग्रामला संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी. आता हा व्हिडिओ उद्या पोस्ट होणार आहे.
पप्पा, मी आता कशी काढली आणि बघा कशी काढली.
ओके, तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही एक व्हिडिओ पण घेतोय आता थोडासा स्लो मोशनचा, लवकरच येईल इंस्टाग्रामला येईल मित्रांनो. गवारे फॅमिली म्हणून आयडीचं नाव आहे आपल्या, त्याच्यावर फक्त परीचे व्हिडिओ असतात.
बापा, डोळा पुसके. हात मला चुड्या.